कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
कर्जत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डामध्ये मयूर ट्रेडिंग कंपनी यांनी आज पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर कांदा व लसूण खरेदी करण्याचे केंद्र सुरू केले आहे. विशेष म्हणजे पहिल्याच दिवशी विक्रमी कांद्याला भाव देत त्यांनी शेतकऱ्यांना या ठिकाणी आगळा वेगळा आनंद दिला आहे. मयूर ट्रेडिंग कंपनी हे आंबेजळगाव येथील असून एक विश्वासार्ह नाव कांदा खरेदीमध्ये असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यांनी या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा खरेदी केंद्र सुरू केले असून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त चांगला आणि सर्वांपेक्षा जास्त भाव देण्याचा या ठिकाणी निश्चय केला आहे. शेतकऱ्यांचा कांदा खरेदी करण्यासाठी आता मयूर ट्रेडिंग कंपनी एक विश्वासाचे नाव या ठिकाणी निर्माण झाले आहे. पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांना विक्रमी भाव या संस्थेने दिला आहे.
आज आम्ही पाडव्याच्या निमित्तानं मयूर ट्रेडिंग कंपनी आंबेजळगावकर या शॉपचं उद्घाटन केलेलं आहे. तरी कांद्याची आवक आज चांगल्या प्रमाणात आलेली आहे. आम्ही शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात चांगल्या प्रतीचा रेट देऊ, भाव देऊ.
भाव हा
शेतकऱ्यांनी चांगला माल चांगल्या प्रतीने निवडून आणावा, चा शेतकऱ्यांना चांगला भाव देऊ आणि शेतकऱ्यांना.
व्यापारी निलेश निकम यांनी कर्जत या मार्केटमध्ये कांद्याचं दुकान ओपन केलं. त्यांना शुभेच्छा माझ्याकडून.